नटूरे फुटूरे.
विसरा जे तुम्हाला स्कूलमध्ये इंग्लिश शिकवलं गेलंय. सॉरी टू से, पण तुमचे टीचर्स इंग्लिशविषयी चुकीचे होते. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे की 12 वर्ष इंग्लिश शिकूनही तुम्ही आज इंग्लिश का बोलू शकत नाही आहे. तुम्हाला माहिती आहे का, 95% लोकांना इंग्लिशमध्ये एवढे चूक करतात की कायमचा कॉन्फिडन्स लूज करून बसतात. पण फक्त 2% लोकांनाच माहिती आहे की मार्क झकरबर्ग फक्त हीच टेक्निक वापरून इंग्लिश शिकला. जर तुम्हाला वाटतंय की ही गोष्ट आपल्यासोबत नाही व्हायला पाहिजे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. पुढच्या 5 मिनिटात मी सांगते की तुम्ही इंग्लिश बोलताना एवढं ओव्हरथिंक का करता, आणि 7व्या मिनिटामध्ये मी एक सिक्रेट फॉर्म्युला देणार आहे, तो ऐकून तुम्ही हादरून जाल. बघा, मला आठवतंय मी जेव्हा 10thमध्ये होते, इंग्लिश एक्झाममध्ये मला 85 मार्क्स आले होते आणि मला वाटलं होतं अरे वा, माझं इंग्लिश एकदम चांगलं आहे, उत्तम आहे. पण कॉलेजमध्ये जेव्हा फर्स्ट टाईम इंग्लिशमध्ये प्रेझेंटेशन मला द्यायला लागलं, मी पूर्ण ब्लँक झाले होते. वर्ड्सच सुचले नाही मला, पूर्ण ब्लँक. सेंटेन्स तर बनलीच नाही, वर्ड्सच सुचले नाही तर सेंटेन्स लांबची गोष्ट आहे. तुमच्यासोबतही असं झालं आहे, I know. व्हॉट्सॲपमध्ये तुम्ही इंग्लिश टाईप करता, मेसेज करता, कदाचित ईमेलसुद्धा ठीकठाक येतो तुम्हाला करता, पण बोलण्याची वेळ आली की I am, मला ॲक्च्युली मतलब. मग मला कळलं की आपण स्कूलमध्ये इंग्लिश शिकलो पण इंग्लिश बोलायला शिकलो नाही. आणि यात आपली काही चूक नाही आहे, सिस्टीमची चूक आहे. स्कूलमध्ये काय शिकवतात? Grammar rules, subject plus verb plus object, essay writing, reading comprehension, poetry memorization. पण रिअल लाईफमध्ये आपल्याला काय लागतं? Quick responses, natural conversation, confidence, fluent speaking. बघा, आता वळूयात the 4 fatal मिस्टेक्सकडे. Okay, schools have made the mistake. पहिली मिस्टेक is translation method. अरे बाप रे, ट्रान्सलेशन म्हणजे सर्वात वाईट. स्कूलमध्ये काय म्हणतात? मी जातो मीन्स I गो. पण ब्रेनमध्ये प्रोसेस कसं होतंय बघा, कधी तुम्ही विचार केलाय का की आधी मराठीमध्ये आपण विचार करतो, त्याच्यानंतर इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करतो, मग आपण बोलतो. यामुळे इतका डिले होतो आणि तेवढ्यात कॉन्फिडन्स जातो, कारण आपल्याला जे बोलायचं आहे ते आपण ट्रान्सलेट करून बोलेपर्यंत समोरचा व्यक्ती वेगळ्याच मुद्द्यावर बोलायला लागलेला असतो. आणि मग अरे आपल्याला तर हे बोलायचं होतं पण आता मग हे बोलणं सुरू झालंय, गोंधळून जाता तुम्ही आणि मग काहीच बोलत नाही, तुम्ही गप्प बसता. खूप मोठी चूक आहे. Translation is a big no. Mistake number 2, perfect grammar obsession. म्हणजे टीचर्स आपल्याला कायम म्हणत आलेले आहेत ग्रामर परफेक्ट असावं, परफेक्ट करा ग्रामर, परफेक्ट करा ग्रामर.
रिअल कॉन्व्हर्सेशनमध्ये ना नेटिव्ह स्पीकर्स, नेटिव्ह स्पीकर्स म्हणजे ज्यांची मातृभाषा इंग्लिश आहे, नेटिव्ह इंग्लिश स्पीकर्स जे आहेत ते सुद्धा ग्रामर मिस्टेक करतात. आहो, आपण मराठीत बोलताना आपण कधी कधी मराठीत चुकतो, तसं जे इंग्लिश ज्यांची मातृभाषा आहे ते सुद्धा बोलताना इंग्लिश चुकतात. So if you are making mistakes, that is fine. Mistake number 3, written versus spoken English. स्कूलमध्ये फॉर्मल इंग्लिश शिकवतात. I would like to request you to किंवा it would be highly appreciated if. पण बघा, नॉर्मल कॉन्व्हर्सेशनमध्ये आपण काय म्हणतो? Can you help me, thanks a lot. Easy going sentences असतात. Mistake number 4, fear of mistakes. स्कूलमध्ये mistake is equal to punishment, पण रिअल लाईफमध्ये विचार करून बघा, मिस्टेक म्हणजे लर्निंग. म्हणून आज 25, 35 किती पण वयाचे एज्युकेटेड पीपल इंग्लिश बोलायला घाबरतात. जॉब इंटरव्ह्यूजमध्ये, ऑफिस मीटिंग्समध्ये, फॉरेन क्लायंटसोबत कॉन्फिडन्स नाही, झिरो. आता मी तुम्हाला तो सिक्रेट फॉर्म्युला देणार आहे जो मार्क झकरबर्गने वापरलेला आहे, 3 step brain rewiring technique. पुन्हा एकदा ऐका, 3 step brain rewiring technique. Okay, step 1 काय आहे? Think in English, not translation. Translation बंद करा, स्टॉप it. Directly इंग्लिशमध्ये थिंक करायचं आहे. फॉर एक्झाम्पल बघा, मराठीमध्ये तुम्हाला म्हणायचं आहे मला भूक लागली. मग तुम्ही विचार नका करू आता मी हे कसं ट्रान्सलेट करू. मला, आय, भूक, हंग्री, लागली, काय करू? I am hungry. खूप वेळ जातो. Think directly. भूक लागली, okay, I am hungry, done. एकदम फास्ट डिरेक्टली विचार करायचा आहे आपल्याला पहिले तर इंग्लिशमध्ये. Step 2 is your mistakes. जे काय तुम्ही करताय ना, speak your mistakes confidently. Perfect grammar विसरून जा, ठीक आहे. Confident mistakes are better than silent perfection. चुकलात तर चुकू द्या. जसं की बघा, I am go to office, चुकीचं आहे वाक्य, ग्रामर चुकलंय, पण जस्ट because तुम्ही चुकलाय that doesn't मीन की तुम्ही बोलायचंच नाही. चुकू दे, it's okay. Step 3 is practice real situations. म्हणजे स्कूल इंग्लिश नाही, रिअल english practice करा. डेली प्रॅक्टिस सिच्युएशन, जसं की ordering food, one coffee please, किंवा I need help with this, किंवा शॉपिंग असेल तर how much is this for, phone कॉलवर असेल तर can you repeat that. या टेक्निकने हजारो स्टुडंट्सचं इंग्लिश इम्प्रूव्ह झालेलं आहे. आता लाईव्ह प्रॅक्टिस करूया. मी सिच्युएशन देते, तुम्ही इंग्लिशमध्ये रिस्पॉन्ड करा. बघा, सिच्युएशन 1 is office. हां, बॉस विचारतो, how is your project going? How is your project going? आता ह्याचा रॉंग अप्रोच मी सांगते. माझा प्रोजेक्ट कसा चाललाय ह्याचा तुम्ही विचार केलं मराठीमध्ये, my project how is going, इंग्लिशमध्ये तुम्ही ट्रान्सलेट केलं आणि मग उत्तर दिलं project is going good manner.
This is wrong. The right approach is, it is going well, sir, almost finished. It is going well, sir, almost finished. Situation 2, रेस्टॉरंटमध्ये तुम्ही आहात आणि वेटर विचारतो, what would you like to order? Waiter काय विचारतो? What would you like to order? आता प्रॅक्टिस करा हा response. I'll have chicken curry and rice, please. I'll have chicken curry and rice, please. That's it. Situation 3, phone call. तुम्ही कस्टमर केअर चा फोन आलेला आहे किंवा तुम्ही केलेला आहे कस्टमर केअरला फोन, ठीक आहे. And the person says, how can I help you? How can I help you? Practice अशी करा. Response would be, I have a problem with my bill. I have a problem with my bill. बघा आता इतकी इझी सेंटेन्सेस आहेत, काही प्रॉब्लेम नव्हता, अप्रोच तुमचा चुकीचा होता. जे मी म्हणते ना की तुम्ही ट्रान्सलेट करताय आणि मग बोलताय, the approach is wrong. आता स्कूल मेथड वर्सेस रिअल मेथडचा डिफरन्स तुम्हाला समजला काय आहे? पण एक प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम असा आहे की एकदा व्हिडिओ बघितला म्हणजे सगळं लक्षात राहत नाही, म्हणून आम्ही तुमच्यासाठी कम्प्लीट सिस्टम बनवली आहे. आमचा इंग्लिश मास्टरी कोर्स आहे, 55 डिटेल्ड व्हिडिओ लेसन्स आहे, स्कूल इंग्लिशपासून रिअल इंग्लिशपर्यंत. 52पेक्षा जास्ती प्रॅक्टिस टेस्ट आहेत, तुमची प्रोग्रेस ट्रॅक करता येते, कम्प्लीट ग्रामर त्याच्यामध्ये कव्हर केलेलं गेलं आहे, रिअल लाईफ एक्झाम्पलसोबत डेली कॉन्व्हर्सेशन टेक्निकसुद्धा दिलेले आहेत. ऑफिस असतील, घरच्या असतील, सोशल सिच्युएशन्स असतील, 1 इयर व्हॅलिडिटी आहे, तुम्ही तुमच्या स्पीडने शिका, प्लस सर्टिफिकेटसुद्धा मिळणार आहे. कोर्स कंप्लीट केल्यावर तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार आहे. आत्तापर्यंत 10,000पेक्षा जास्ती स्टुडंट्सना ऑलरेडी याचा फायदा झालेला आहे. आणि the best part is, app download करा, आमचा व्हॉट्सॲप नंबर तुम्हाला मिळेल, डायरेक्ट डिस्काउंट्स घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या लिंक्स दिलेल्या आहेत. ओके, व्हिडिओकडे परत येऊया. आता close your eyes and imagine 6 महिन्यानंतर तुम्ही एकदम कॉन्फिडेंटली इंग्लिश बोलताय, ओके, ऑफिस प्रेझेंटेशन देताय, फॉरेन क्लायंटसोबत डील करताय, तुम्ही इंटरव्ह्यूअरला इम्प्रेस करताय, फॅमिलीसमोर एकदम प्राऊड फील करताय. आता तुमच्याकडे 3 चॉईसेस आहेत. एक तर काहीच करायचं नाही, 6 महिन्यानंतर सुद्धा तुम्ही सेम सिच्युएशनमध्ये असाल, केवळ फ्री व्हिडिओज बघणे. दुसरी is slow progress, no system. Okay, थोडी प्रोग्रेस होती पण काही सिस्टम नाही आहे, काही सिक्वेन्स नाही आहे. आणि थर्ड is complete course घेणं, म्हणजे गॅरंटीड ट्रान्सफॉर्मेशन. मी तुम्हाला सांगते, तुमचं गॅरंटीड ट्रान्सफॉर्मेशन होईल. बघा, इंग्लिश शिकणं तुमचा अधिकार आहे, तुम्ही एज्युकेटेड आहात, इंटेलिजंटसुद्धा आहात, फक्त राईट अप्रोच हवा आहे तुम्हाला. सो आजच डिसिजन घ्या, तुमचा इंग्लिश कॉन्फिडन्स फॉर एव्हर आपण बदलूया. आणि आता शेवटी एक सिक्रेट सांगते, बिल गेट्सचं ग्रामरसुद्धा चुकतं, बोलताना त्यांच्याही मिस्टेक्स होतात.
तर तुम्ही का परफेक्ट होण्याचं टेन्शन घेताय? कॉन्फिडन्स डेव्हलप करा, फ्लुएन्सी ऑटोमॅटिकली येईल. तर रिमेंबर, school English विसरा आणि रिअल english shika. ट्रान्सलेशन थांबवा, start thinking in English directly. Perfect ग्रामरचं चक्कर सोडून द्या आणि कॉन्फिडेंटली कम्युनिकेट करा. कोर्सबद्दल अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन चेक करा. लाईक करा जर तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल आणि सबस्क्राईब करा फॉर मोर व्हिडिओज. आणि कमेंटमध्ये हे सुद्धा लिहू शकता की आता मी आजपासून english कॉन्फिडेंटली बोलेन आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत सुद्धा शेअर करा. आणि हो, पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे समोरच्याने अचानक इंग्लिशमध्ये प्रश्न विचारला तर न घाबरता उत्तर कसं द्यायचं. सो अजिबात मिस करू नका पुढचा व्हिडिओ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत keep practicing English and take care. Bye.